आपण पाहत आहात live Maharashtra police times.
All India समता सैनिक दलाच्या वतीने भारतीय संविधान दिनानिमित्त गरजू होतकरू महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. ऑल इंडिया समता सैनिक दलाच्या वतीने भारतीय संविधान दिनानिमित्त मौजे कुमठा येथे मोफत साड्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला ऑल इंडिया समता सैनिक दलाच्या महाराष्ट्र उपाध्यक्षा वैशाली उबाळे, ऑल इंडिया समता सैनिक दलाचे जिल्हाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर एस के गायकवाड, समता सैनिक दलाचे गुरप्पा गायकवाड, दलित पॅन्थरचे आर के गायकवाड, हिराबाई शिंदे, कुमठा गावातील समस्त महिला बचत गट मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आर के गायकवाड, गुरप्पा गायकवाड, वैशाली उबाळे यांनी मनोगत व्यक्त केले. समाज लाचार बनण्यापेक्षा स्वाभिमानी बना आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता घराघरात सैनिक बनवा, असे प्रतिपादन ऑल इंडिया समता सैनिक दलाच्या वतीने करण्यात आले.
जो मागासलेला, जो बुडालेला, या सर्वांना मिळून बाबासाहेबांनी जे संविधान दिलं, हे संविधान आता सांगितलं, हे सर्वात या जगामध्ये सर्वात मोठं संविधान आहे, भारत देशाचं संविधान आहे. तीनशे पंच्याण्णव कलमाचं संविधान आहे. त्याच्यामध्ये अनेक पोट कलम आहेत. त्याच्यामध्ये अनेक विविध ह्याच्यावर चर्चा करत असताना बाबासाहेबांना ज्यावेळेला बिल आणत होते, संसदमध्ये बिल आणत असताना त्यावेळा अनेक विद्वान लोक होते, असे नव्हते त्यावेळेला बॅरिस्टर होते, बरेच लोक बॅरिस्टर होते बाबासाहेबांच्या काळामध्ये. त्या बॅरिस्टरला बाबासाहेबांनी प्रत्येक प्रत्येक ठिकाणी उत्तर देत होते. या ठिकाणी संविधान लिहिताना अनेक काटछाट करून ही संविधान पूर्ण झालं. तर या ठिकाणी बाबासाहेबांना जी संविधान दिलं, त्या देशातला तमाम जो कन्याकुमारी पासून हिमालयपर्यंत जो समाज आहे, अनेक विखुरलेल्या समाजात त्या समाजाला एकत्रित करून बाबासाहेबांनी जी घटना लिहिली, ती बाबासाहेबांची घटना ही अमर आहे. तेव्हा या ठिकाणी बाबासाहेबांना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास साली बाबासाहेबांची घटना पूर्ण झाली आणि बाबासाहेबांनी ही घटना या देशातल्या राज्यकर्त्यांना सुपूर्द केलं की मी देशाची ही घटना तुम्हाला देत आहे, देत आहे.
सत्तावीस टक्के सध्या आहे. अशा पद्धतीचं जे भेटणार आहे ते सर्व मताची चोरी करून चुकीचे लोक केंद्रस्थानी बसले हे बाबासाहेबांना अपेक्षित नव्हतं. जेव्हा बाबासाहेबांनी संविधान दिलं, त्याच्या बरेच चर्चा झाली. दोन वर्ष अकरा महिन्याने अठरा दिवस त्याला लागले, सहजासहजी झाले नाही. बाबासाहेबांना खूप त्रास झाला त्यावेळेस. म्हणजे स्वकीय म्हणजे स्वतःच्या आपल्या समाजातील आपल्या मागासवर्गीयांनी पण त्रास दिला, पण उच्चवर्णीय लोक सवर्ण लोकांनी पण खूप त्रास दिला. या सर्व त्रासामधून हे संविधान तयार झालं. आणि बाबासाहेब म्हणलेले होते, संविधान किती चांगलं असू द्या, सोनेरी पानात लिहिलेलं असू द्या, कशाने लिहिलेलं असू द्या, परंतु ते चालवणारे जर लोक मूर्ख असतील, ते जर समाजाचं कल्याण लोककल्याण जर करत नसतील त्याचा उपयोग नाही.
आणि संविधान किंवा घटना किती चुकीची राहू द्या, पण लोक जर चांगले एकमेकाचा विचार करणारे असतील, बहुसंख्य बहुजन लोकांना जर सुखी करत असतील तर
होतोय, पण ती ॲट्रॉसिटी त्याच्यावर करतच नाही, दाखल पण करत नाही. का तर माझी सामाजिक हानी होईल, मानसिक हानी होईल.
खाऊ लागे.
तर बिनधास्तपणे तुम्हाला तो बाबासाहेबांनी भारतीय राज्यघटनेमध्ये दिलेला अधिकार आहे. एखाद्या व्यक्तीवरती जर अन्याय होत असेल तर त्यांनी ती उठून उभं करायचं, तो अन्याय सहन करायचा नाही. अशा पद्धतीचा आजचा दिवस आहे, त्याची जाणीव व्हावी म्हणून आपण या सगळ्या गोष्टी आपण करतोय. तर प्रत्येकांना अजून कुठल्या अडीअडचणी असतील तर ती एखाद्या महिलेला सांग, महिलेकडून आमच्यापर्यंत येऊ द्या, आम्ही तो हे करू, म्हणजे त्याला प्रतिकार करू, त्याचा दाद मागू. आता पाठीमागं आम्ही ऑल इंडिया समता सैनिक दलाच्या वतीनं औसामध्ये एक बनसोड बन काय कोणतं गाव, अर्जुन सोड काहीतरी गाव होतं, तर त्या गावामध्ये बाबासाहेबांची मिरवणूक काढत असताना तिथं लाठी हल्ला झाला, दगडफेक झाली आणि ती मिरवणूक काढू दिली होती. आम्ही ऑल इंडिया समता सैनिक दलाच्या वतीनं आम्ही यांना पत्र दिलं कलेक्टरला आणि डायरेक्ट तिथल्या डीवायएसपी ला बोललो आम्ही, आणि ते लोक त्यांनी मला वाटतं सतरा का अठरा लोक अटक झाले म्हणून सांगितलं. पण जो खरा न्याय त्या ठिकाणी मिळणं गरजेचं आहे, तर तो न्यायासाठी आपल्याला झगडावं लागणार आहे. आता कसं झालंय आपल्या इथं, माझी जर बहीण जर शेजारी जर असेल, तिच्यावर जर अन्याय जर झाला तर माझं तिचं काय देणं घेणं नाही, असा असा प्रकार होत चालला. त्यासाठी तो आपल्याला करायचा नाही. आता तसं एखाद्या महिलेवरती जर अन्याय अत्याचार होत असेल किंवा शेजारच्या जर एखाद्या त्या महिलेला जर काय करत असेल, त्रास जर देत असेल, तर ती सगळ्या महिलांनी मिळून तो प्रश्न सोडवायचा. माझं त्यांचं काय देणं घेणं नाही असं नका सांगू. पाठीमागं असं झालं की मातंग समाजाचे आणि धनगर समाजाचे दोन घरं बाजूला होते, औसा तालुक्यामध्ये ते गाव, तर त्या गावामध्ये ती अंगणवाडी ही होती, सेविका होती, तिने गाडी घेऊन चालली की तिने काय केलं की तिथे एक असं ब्रेकर दिली. मग तिची गाडी जी आहे ना, ती गाडी तिने घाबरून उतरायची तिथं आणि पुढे जायची. त्यावर तिने काय म्हणते, तू इथंच का उतरते म्हणून तिला मारायचं. तर आम्ही काय केलं, आता जसं मॅडमला आपण एक नियुक्तीपत्र दिलं तसं एक त्या लेडीजला एक आयडेंटिटी दिली आपण, आणि तिथल्या सरपंचाला आणि तिथल्या ग्रामसेवकाला फोन करून सांगितलं की ती आमची प्रतिनिधी आहे, तुमच्या गावचा जो काळा बाजार आहे ती काढून पूर्ण अख्ख्या महाराष्ट्राला दाखवायचं जर असेल तर त्या बाईला त्या बाईवरला अन्याय तुम्हाला थांबवावा लागेल. तर त्या टायमाला आम्ही त्या लेडीजला आम्ही आयडेंटिटी दिली, गावाने सत्कार केला तिचा.
आणि तिला तिथं जे ब्रेकर होतं ना, ती गावाला काढून टाकलं. आज ती घरी जाते. ती त्या फक्त आयडेंटिटीमुळं, महाराष्ट्र Live Maharashtra Police Times च्या तेवढ्या त्या आयडेंटिटीमुळं सगळ्या गावाला तिनं पूर्ण त्यांना डायरेक्ट सांगितले की तुमचा जो भ्रष्टाचार आहे गावातला ती सगळा मी लाईव्ह महाराष्ट्र लाईव्ह महाराष्ट्राच्या त्याच्यानं पूर्ण महाराष्ट्रभर करत, असं एवढीच एक धमकी दिली. आज तिला सगळे लोक मदत करतात. म्हणजे अशा मदतीच्या रागरागिणी जर आता निर्माण जर प्रत्येक घरात जर झाल्या तर आपल्यावर कोणीही अन्याय अत्याचार करणार नाही. म्हणजे आपल्याला आजचा जो दिवस संविधान दिन जे आहे ती साजरा केल्याचं सार्थक आपल्याला होईल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि मी माझी जागा घेतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि भीमवंदना करून करण्यात आली. सर्वांचे मनोगत व्यक्त करून कार्यक्रमांची सांगता करण्यात आली.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जेची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जेची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे सर्व संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः
याद्वारे हे सर्व संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहे.
प्रत अर्पण करत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
डॉक्टर
संशोधन व प्रशिक्षण संस्था, पुणे. सर्व.